लोकसभा निवडणुकीची तयारी अगदी जोरात सुरू आहे. सगळे पक्ष, त्यांचे जाहीर उमेदवार, संभाव्य उमेदवार आणि इच्छुक उमेदवार सगळेच आपापल्या मतदारसंघाच्या कामाला लागले. हा आता सध्या बदलत्या राजकीय समीकरणामुळे जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे, जो पक्षांसाठी डोकेदुखी ठरलाय. आणि विषय जेव्हा लोकसभेचा येतो तेव्हा माढ्याचं नाव येतच. लोकसभेला माढ्याला राजकीय राडा हा राजकीय वर्तुळात नेहमी चर्चेत असतो. आता सुद्धा माढा हा चर्चेत आलाय तिथल्या उमेदवारीमुळं. तिथं भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली आहे. पण या उमेदवारीमुळे मोहिते पाटील मात्र प्रचंड नाराज आहेत आणि त्यांची हीच नाराजी भाजपची डोकेदुखी बनली आहे. मोहितेंच्या याच नाराजीमुळे निंबाळकरांचं तिकीट जाणार अशी चर्चा आता रंगली आहे. त्यामुळे नेमकं माढ्यात काय चाललंय पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा मतदारसंघाविषयी सांगायचं झालं तर माढा हा बारामतीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. शरद पवार या मतदारसंघातून खासदार म्हणून लोकसभेवर निवडून गेले होते. आजही त्यांचा समर्थक गट या पट्ट्यात आहे. पवारांनंतर विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी खासदार होते. मोहिते पाटील हे एक मातब्बार राजकारणी घराणे म्हणून ओळखले जातात. विजयसिंह मोहिते पाटील यांच्यानंतर त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील इथं सक्रिय आहेत, जे सध्या भाजपात आहेत. यंदाच्या लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. यासाठी मोहितेंनी अनेक महिन्यांपूर्वी शड्डू ठोकला होता, तशी तयारी सुरू केली होती. पण भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी 2019ला राष्ट्रवादीचे शिंदे यांचा पराभव केला होता. पराभव करत निंबाळकरांनी राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. आता माढा लोकसभेचं राजकीय गणित पाहायला झालं तर माढा, सोलापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे, ज्यात सोलापूरमधील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस या चार तर साताऱ्यातील फलटण आणि माण या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात 6 पैकी 3 ठिकाणी राष्ट्रवादी, 2 ठिकाणी भाजप तर एका जागी अपक्ष आमदार आहेत. म्हणजे एकूण पक्षीय ताकद पाहता राष्ट्रवादीचं पारडं जड आहे. पण राष्ट्रवादीच्या पक्षफुटीचा फटका यंदा बसू शकतो. शरद पवारांनी निवडणूक लढवली असा सूर दर निवडणुकीला असतो, पण यंदा अजूनही महाविकास आघाडीकडून कोणता उमेदवार असेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पण भाजपनं निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानं मात्र भाजपमधला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानं मोहिते पाटील चांगलेच नाराज आहेत आणि मोहिते पाटीलच नाही तर त्यांच्या समर्थकांमध्ये सुद्धा प्रचंड चीड दिसून येते आणि याचा फटका गिरीश महाजनांना सुद्धा बसलेला आहे. मोहिते पाटील यांची नाराजी लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन यांना तातडीनं अकलूजला पाठवलं होतं. सांगितल्याप्रमाणे गिरीश महाजन तिथं पोहोचले, पण तिथं मोहितेंचा समर्थक गट पोहोचला होता. महाजनांना अक्षरशः या कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. गिरीश महाजन आणि मोहितेंमध्ये चर्चा सुद्धा झाली, पण तोडगा काहीच निघाला नाही.
या भेटीनंतर महाजनांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की माढ्यात विजयदादांची नाराजी आहे आणि ती परवडणारी नाहीये. मी मुंबईला जाऊन फडणवीस आणि बावनकुळे यांच्याशी या संदर्भात चर्चा करेल. दादांचे पक्षात मोठं वजन आहे. माढ्याची उमेदवारी देण्यापूर्वी चर्चा झाली होती, सर्वेही झाले होते. मात्र एवढा मोठा वाद आणि रोष असेल असं आम्हालाही वाटलं नव्हतं. मात्र या ठिकाणी आल्यानंतर नाराजीची तीव्रता लक्षात आली आहे. या नाराजीची दखल निश्चितपणे पक्षश्रेष्ठी घेतील असा विश्वास गिरीश महाजन यांनी बोलून दाखवलाय. एवढंच नाही तर निंबाळकरांच्या उमेदवारीच्या नाराजीवर मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, शेकापचे जयंत पाटील, माजी आमदार नारायण पाटील, जयवंतराव जगताप यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत बैठकही झाली. या बैठकीला चर्चेविषयी जेव्हा विचारलं तेव्हा फक्त स्नेहभोजनासाठी आलो होतो असं म्हणत या नेत्यांनी विषय टाळला खरा, पण शेकापचे जयंत पाटील मात्र काहीही स्पष्ट न बोलता खूप काही बोलून गेले. अकलूजची भूमी महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींना कलाटणी देणारी आहे. येत्या 10 दिवसात महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण बदललेलं दिसेल असे भाकीत शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त करून खळबळ माजून दिली आहे. आपणाला शरद पवारांनी पाठवलं आहे का या प्रश्नाचं उत्तर देताना त्यांनी मला कुणीच पाठवलं नसलं तरी इंडिया आघाडीत शरद पवारांचे शब्द प्रमाण मानतात, त्यामुळे आपण त्यांना सांगून आल्याचंही स्पष्ट केलं. जयंत पाटलांच्या या वक्तव्यामुळे मोहिते पाटील शरद पवार गटात जाणार अशीही चर्चा सुरू आहे. कारण भाजपनं निंबाळकरांची उमेदवारी जर निश्चित केलीच तर मोहिते पाटील भाजपच्या विरोधात बंड करत शरद पवार गटात जाण्याची शक्यता वर्तवली. स्वतः गिरीश महाजनांनी माध्यमांशी बोलतानाचं वक्तव्य हेच या राजकीय बंडाकडे इशारा देतंय असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाहीये. पण मोहिते पाटलांचा समर्थक गट पाहता महाजन जसे म्हणाले की मोहिते पाटलांची नाराजी भाजपला परवडणारी नाही, ते खरं होऊ शकतं. कारण या पट्ट्यात शरद पवारांना राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा गट मोठ्या प्रमाणावर आहे आणि याच भागात 2019मध्ये madha loksabha आणि माळशिरस विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार निवडून आणण्यात धैर्यशील आणि मोहिते पाटील घराण्याचा मोठा वाटा होता. त्यामुळे ही लोकसभा असेल काय किंवा आगामी काळातील विधानसभा निवडणुका पाहता मोहितेंना दूर करण्याची एवढी मोठी रिस्क तर भाजप उचलणार नाही. त्यामुळे मोहितेंची नाराजी दूर करण्यासाठी भाजप निंबाळकरांना दिलेली उमेदवारी माघारी घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.